रामकृष्ण हरी मंडळी, आजचा आमचा 6वा दिवस आहे. आता आम्ही सकाळचे 7 वाजलेत. आज थोडं लेट झालं आम्हाला निघायला आवरता आवरता. तर आज आम्ही इंदुरी गावात रात्रीला मुक्काम होतं आणि आता आम्ही भंडारा डोंगराच्या पायथ्याशी जाणार आहे. तिकडे आमचा नाश्ता आहे. त्याच्यानंतर आम्ही तिकडून देहूमध्ये जाणार आहे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या देहूनगरीत जाणार आहे आम्ही. तर तिकडे गेल्यानंतर मंदिरात तर शूट करायला तर काय मिळत नाही, मिळालं तर मी शूट करेन. आणि त्याच्यानंतर आम्ही दुपारचं विश्रांती आमची टाळ गावात आहे, जिकडे संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन होताना टाळ तिथे पडले आणि ते टाळ अजून आहेत मंदिरात, त्या <clears throat> Vitthal मंदिरामध्ये दगडाचे टाळ आहेत. तर ते तुम्हाला तिकडे शूट करेन मी, तिकडे अलाउड आहे तिकडे शूट करायला. तब्येत पण बिघडलेलीच आहे अजून पण, खूप थकवा आला आहे. तो थकवा जाईल कधी? जेव्हा आम्ही आळंदीच्या दिशेने देहू सोडून निघू तेव्हा तो आमचा थकवा गेलेला असणार आहे असं वाटतंय मला. कारण का एवढ्या दिवसाची प्रतीक्षा आज आमची थांबणार आहे. आज माऊलींच्या अलंकापुरीत आम्ही दाखल होणार आहे संध्याकाळी. तर खूप भरून आलं आहे आम्हाला तर सगळ्यांनाच, जेवढे आमचे फ्रेंड सर्कल टोटल आमचे जेवढे फ्रेंड सोबत आहेत आमच्या, तर आम्ही आज पोहोचणार आहे. तर तिकडे बाकीचं शूट मी तिकडेच करणार आहे. रामकृष्ण हरी. खूप म्हणजे खूप आज, आणि आज शेवटची आमची रात्र असणार आहे आणि चालायचा आमचा शेवटचा दिवस आहे. तर आज जेवढे मित्र भेटलेले आज सर्व एक दोन दिवसांनी सर्व प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी निघून जाईल आणि मग आम्ही पुढच्या वर्षी भेटणार सर्वजण. आणि खूप आम्ही एकमेकाला खूप मिस करणार आहेत, कारण की आम्ही एवढ्या दिवस 6 दिवस एकत्र चाललो, एकत्र बसलो, एकत्र उठलो, एकत्र जेवलो. आणि आज तीच सगळे फ्रेंड आज म्हणजे ती 2-3 दिवसांनी सर्व ज्याच्या त्याच्या घरी निघून जातील, ज्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त होणार आणि परत तीच भेटण्यासाठी आम्हाला पुढच्या वर्षीची वाट बघावी लागणार आहे. तर बघूया, पुढच्या वर्षी भेटूया. आज मला खूप वाईट वाटतंय. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी महाराज. हेच ते मंदिर आहे टाळ गावातलं, जिथे संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन जाताना टाळ पडलेले. ते जे काचेचं जे बॉक्स, काचेचा बॉक्स, त्या काचेच्या बॉक्समध्येच ते टाळ आहेत. ते जे ब्लॅक ब्लॅक दिसतात ते टाळ बघा मित्रांनो. इकडे पण अलाउड नाही आहे, पण मी त्यांना रिक्वेस्ट करून करायला लावलं आहे.
महाराज, किती भाग्य आहे आपलं की जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे टाळ आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळतात. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही देहूवरून निघालो दुपारूनच. नंतर टाळगावला आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यानंतर आम्ही आमच्याच दिंडीमधले जेवढी मुले आहेत त्यांच्याकडून नाश्ता असतो, ढोकळा आणि ताक. तर रस्त्यामध्ये हे दादा आहेत, त्यांचं हॉटेल आहे ग्रीनवूड म्हणून. तर तिकडे आम्ही हे आम्हाला जागा देतात दरवर्षी. तर खूप चांगला स्वभाव आहे त्यांचा आणि कधीच कोणत्या गोष्टीला नाही बोलत नाही ते आणि खूप सपोर्ट करतात आम्हाला. तर अशी अशी माणसं आम्हाला दिंडीला भेटतात ना, तर आम्हाला एवढं म्हणजे छान वाटतं ना की कोण कुठली माणसं पण असं म्हणजे एवढं प्रेम करतात की काही पण घ्या, तुम्हाला जे वाटेल ते करा. असं म्हणजे एवढं फ्री आमच्याकडे तर नाही बघायला भेटत, पण इकडे खरंच खूप स्वभावाला खूप चांगली माणसं भेटतात आम्हाला दरवेळी. तर आणि प्रेमळ, ओके प्रेमळ. तर कोणाला जर आळंदीमध्ये आला तर मोशीवरून आपला ग्रीनवूड्स हॉटेल आहे, प्युअर व्हेज आहे आणि खूप छान टेस्ट आहे त्यांची. तर अवश्य तुम्ही भेट द्या इकडे. मोशीचा तो हा आहे ना, काय बोलतात ते चौक कोणता? भारत माता चौक आणि सिग्नल आहे ना हा, बरोबर ना? हां, तर अवश्य तुम्ही भेट द्या. रामकृष्ण हरी. कोंडून धरिला जीव, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन. गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय माऊली तुकाराम. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. माऊली तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
माऊली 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 ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, माऊली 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 माऊली. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आम्ही आता जस्ट माऊलीच्या अलंकापुरीमध्ये दाखल झालोय आणि हे बघा ज्ञानेश्वरी मंदिराचं दृश्य पूर्ण लाईटमध्ये एकदम खतरनाक दिसतं बघा माऊली. जस्ट दाखल झालो आम्ही, खूप आनंद वाटतोय आणि खूप भरून पण आल्यासारखं वाटतंय. एवढ्या दिवसाची प्रतीक्षा आज थांबली आमची. आज माऊलीच्या अलंकारपुरीमध्ये आम्ही दाखल झालो आज.
अंतरीच्या खुणा प्रगटोनी, अंतरीच्या खुणा प्रगटोनी, बहु अवघड आहे संत, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत, बहु अवघड आहे संत भेटी.
मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या धर्मशाळेत पोहोचतोय आता. बघा, ही आमची धर्मशाळा आहे बदलापूर परिसराची, संत सेवा मंडळ बदलापूर परिसर. बघा दिंडीचं स्वागत कशा पद्धतीने होतंय. बघा, ही माऊली आमची धर्मशाळा आहे, संत सेवा मंडळ बदलापूर परिसर. आता पालखीचं स्वागत होत आहे.
मी द्यावे पांडुरंग देव माझे सांगा का तुळशी.
रामकृष्ण हरी माऊली. हेच ते अजान वृक्ष आहे ज्ञानेश्वर महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरातलं.
माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही आता दर्शनाला आलेलो इकडे, पण आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊन नाही देत. तर दर्शनावरून आम्ही आतमध्ये फ्रंट साईडने गेलो. जेवढं शूट करता आलं, पोलीस पण होते तिकडे, त्याच्यामुळे जास्त काही करायला मिळालं नाही. जेवढं केलं तेवढं केलं मी. तर आता रात्रीचे वाजलेत, किती वाजले? 12 वाजले. रात्रीचे वाजलेच 12 आता. आणि आता झोपायची वेळ झाली आमची, पण खूप थकलो आहे चालून चालून. आणि जे आमचं मनात होतं की गेल्या गेल्या पहिले माऊलींच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं, ते झालं आमचं आता. ज्या दिवसाची वाट पाहत होतो आम्ही गेले 6 दिवस, ते आमचं झालेले पूर्ण दर्शन वगैरे. रामकृष्ण हरी.